काय सांगाल भाऊ आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आधी महाराष्ट्रामध्ये विशालगडमध्ये जी घटना झाली त्या संदर्भात सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब आलो होतो आणि आत्ताच त्यांना निवेदन दिलेलं आहे हे निवेदन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओळीशी साहेब महाराष्ट्राचे अध्यक्ष माजी खासदार इंत्याजलीन साहेब महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर जफ्फर कादरी का साहेब आणि मराठवाड्याचे अध्यक्ष शिरोज साहेब यांच्या अध्यक्षाने सा, हे देण्यात आलेलं आहे आज बीड जिल्ह्याच्या वतीनं सन्मानित जे जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतली आणि विशालगडावर जी घटना झाली त्याची या ठिकाणी आम्ही निंदा केली आणि त्याचा निषेध व्यक्त केला ज्या पद्धतीने ही घटना झाली त्याच्या पाठीमागं एक षडयंत्र रचलं गेलं दहा ते पंधरा दिवसापूर्वीपासून त्या ठिकाणी त्या पद्धतीची वातावरण निर्मिती केली गेली आणि अतिक्रमणाच्या नावाखाली गजापूर नावाच्या गावावर या ठिकाणी हल्ला करण्यात आलेला आहे विशालगडावर जे अतिक्रमण आहे जी भूमिका त्या ठिकाणी माझी खासदारांनी घेतली की अतिक्रमण काढलं पाहिजे हा शासनाच्या कारवाईचा भाग झाला त्याला तुम्ही हातात कायदा घेऊ शकत नाहीत दुसरी गोष्ट त्या ठिकाणी जे अतिक्रमण आहे ते त्याचा प्रकरण हे न्यायालयानं न्यायालयामध्ये प्रलंबित आहे तर आपण न्यायालयानं न्यायालयाचा मान केला पाहिजे त्याचा अपमान केला नाही पाहिजे ही घटना एक वेगळी घटना आहे परंतु त्या विशाल गडावरच्या घटनेचं राजकारण करून खाली गजापूर नावाच्या गावावर मुस्लिम समाजाच्या घरावर हल्ले करण्यात आले जवळपास पंचवीसच्या वर मोटरसायकली या ठिकाणी दरीमध्ये फेकल्या गेल्या दहा बारा मोटरसायकल नुकसान केलं गेलं घराची पंचवीस तीस मोडतोड करण्यात आली त्या ठिकाणी आपण विडो पाहिले असतील मस्जिदीची तोडफोड करताना आपल्याला ठळक लोक दिसत आहेत त्या घटनेचा आणि याचा संबंध नसताना धार्मिक स्थळांना या ठिकाणी लक्ष केलं जात आहे आणि निश्चितच महाराष्ट्रामध्ये असं वातावरण नव्हतं हे काय उत्तर प्रदेश गुंडाचं राज्य नाही आहे या ठिकाणी गुंडासारखं राज्य महाराष्ट्रामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमध्ये माझी खासदार या ठिकाणी करतायत आणि या ठिकाणी त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठं दंगली घडवायचं आहे का असा प्रकारचा संशय आम्हाला या ठिकाणी येतो आहे म्हणून आम्ही बीड जिल्हा एम आय एमच्या वतीनं निवेदन दिलं याच्यामध्ये जे समाजकंटक आहेत ज्यांनी ही घटना केलेली आहे जी निंदनीय घटना आहे त्याच्यावर यू ए पी एच्या अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे या घटनेची सविस्तर न्यायालयीन किंवा सी आय डीची चौकशी झाली पाहिजे या ठिकाणी जे जखमी झालेले आहेत त्यांना सरकारने मदत केली पाहिजे जे घरांची मोडतोड झालेली आहेत किंवा वाहनांची मोडतोड झालेली आहे त्याची नुकसान भरपाई शासनाने केली पाहिजे आणि जे सगळ्यात प्रमुख याच्यामध्ये एक झुंड येतो आणि त्या झुंडीमध्ये लोक आता अशा प्रकारचे हिंसाचार करतात आणि प्रशासन बग्याची भूमिका घेत आहे आय एस आय पी एस सारखा त्या ठिकाणी अधिकारी असताना पोलीस प्रशासन असताना संरक्षण असताना त्यांच्या संरक्षणामध्ये अशा पद्धतीची घटना होती जे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी कर्तव्यावर होते त्यांना या ठिकाणी सरकारने ताबडतोब निलंबित करावं हो। या मागण्यासाठी आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबाकडे आलेलो आहोत आमचं निवेदन त्यांना सादर केलेलं आहे जर दोन दिवसात त्याच्यावर कारवाई झाली नाही तर खासदार इमत्या अली साहेब यांच्या आदेशानुसार एकोणीस जुलैला शुक्रवारी या ठिकाणी आम्ही मोर्चा किंवा धरणे या जिल्हाधिकारी कार्यालय समोर करणार आहोत अशी आमची मागणी